Bhandara मध्ये पावसानं भाताच्या पिकाचं देखील अतोनात नुकसान केलेलं आहे. कापून ठेवलेलं भाताचं पीक हे शेतामध्येच पाण्याखाली गेल्यामुळे त्याची नासाडी होतीये. तर काही कडापांना अंकुर देखील फुटलेत. काही ठिकाणी मळणी केलेल्या धानाला देखील अंकुर फुटल्याचं विदारक वास्तव सध्या समोर आलंय.
परतीच्या पावसानं शेतकऱ्याची धानाची नुकसान फार मोठ्या प्रमाणात झाली आहे. सरकारने तात्काळ पंचनामे करून मदत जाहीर करावी आणि शेतकऱ्याला आत्महत्या करण्यात बाधित न करता आधीच कर्जाचा डोंगर शेतकऱ्यावर आलेला आहे आणि सरकारने तात्काळ पंचनामे करून फारशी मदत सरकारने शेतकऱ्याला जाहीर करावी.
हा माल कोणी घेवायला तयार नाही, पुरा ओला झाला आहे. हा माल गंजावर नेला तर तो दलाल लात मारून तिकडे फेकते. मग हजार रुपयाचा माल पाचशे रुपयात म्हणते, मग दोनशे रुपयात म्हणते. मशीनवाल्याला चुरावला दिला तर तो म्हणते दोन बोराच्या शिवाय दे, पाच बोराच्या शिवाय दे. हं, कास्तकारावर एक रुपया नाही. आम्ही इसरावाडी गाण करून शानी आपली कास्तकारी करतो साहेब. हं, पोरा बारा आणून शानी अशी परिस्थिती आहे ना. अधिकाऱ्याकडे गेला तर अधिकारी म्हणते बघू, उद्या बघू, परवा बघू, हा मग नंतर बघू, मग कवा बघू साहेब. असा तर वाटते का हे पुरी खुबीची खुबी नेऊन शानी पुऱ्या बांधावर बगरून द्यावा ना, डबीची गाडी लावून द्यावा आणि दोर धरून शानी फाशी लावून टाकावा.